मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी धरला लेझीमवर ठेका. पंढरपुरात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेची मिरवणूक. पंढरपूर शहरात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक येथील भीमशक्ती सामाजिक संस्थेच्या वतीनं काढण्यात आली होती. या मिरवणुकीची सुरुवात मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पंढरपुरात निघालेल्या मिरवणुकीत मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी सामील होऊन लेझीम हाती घेत महाराष्ट्राच्या संस्कृतीला दाद देत लेझीमवर ठेका धरला. यावेळी भीमशक्ती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी रेकॉर्ड भीम गीतांवर जोरदार लेझीमचं सादरीकरण केले. याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बौद्ध धर्मियांचा एक महत्त्वाचा सण म्हणजेच विजयादशमी दिवशी साजरा होणारा धम्मचक्र प्रवर्तन दिन. दरवर्षी भीमा अनुयायी हा सण विजयादशमी दिवशी साजरा करतात. भारतामध्ये लुप्त झालेल्या बौद्ध धम्माचं चक्र बाबासाहेबांनी गतिमान करत प्रवर्तन दिन म्हणून पंढरपुरात सर्वत्र साजरा केला आहे. यानिमित्त पंढरपुरात मिरवणूक काढण्यात आली होती.